सर्व बंधू भगिनींना सप्रेम नमो बुद्धाय व मैत्रीपूर्ण जय भीम. आपल्या या SangharamBuddhist चॅनलवर सुस्वागतम. बंधू भगिनींनो, आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय. व्हिडिओचा विषय आहे एक कविता. कवितेचं शीर्षक आहे माझे आदर्श. माझे आदर्श ऐसे दोन, एक जागतिक विद्वान, दुसरे तथागत भगवान. विश्वभरात ज्यांचा सन्मान, माझे आदर्श ऐसे दोन. कशाला पेहरु अंधश्रध्देचे मी वाण, दिले आहे जोतिबा साऊने दान. डोळस ऐसे आम्हाला जे ज्ञान, आली त्यामुळेच ही जान. राब राब राबुन ठेवले घर राखुन, ऐसी त्यागमूर्ती रमाईचे नांदन. पैसे पाठवी भीमपतिरायास येथून, शेणगोवऱ्या मोळ्या विकून. माझे आदर्श ऐसे दोन. राष्ट्रमाता जिजाऊ त्या महान, घडविला शिवबा महाराष्ट्राची शान. स्वराज्य उभारले सोबत घेऊन, 18 पगड सर्व बहुजन. माझे आदर्श ऐसे दोन. संत तुकाराम शब्दांचा मार देऊन, काठी नाठाळाच्या माथी हाणून. शिक्षण व स्वच्छता डेबूजीचे कीर्तन, माझे आदर्श ऐसे दोन. शायरीत उपेक्षित गाऱ्हाणे अण्णांनी मांडून, शिवबाचे परदेशी पोवाडे म्हणून. काव्यरूपी तत्वे बहिणाईने मायबोलीत लिहून, विद्यापीठी नावात गेली सामावून. माझे आदर्श ऐसे दोन. माझे आदर्श ऐसे दोन, एक जागतिक विद्वान, दुसरे तथागत भगवान. विश्वभरात ज्यांचा सन्मान, माझे आदर्श ऐसे दोन. माझे आदर्श ऐसे दोन. भवतु सब्ब मंगलम. मित्रांनो, आजचा विषय आपणास कसा वाटला हे कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. तसेच अजूनपर्यंत जर SangharamBuddhist चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व सहकार्य वाढवा. त्याचबरोबर बेलच्या चिन्हास स्पर्श करून ऑल करायला विसरू नका. त्यामुळे येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचेल.